श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
सोलापुरात लाडकी बहीण योजनाच्या अंतर्गत राबवलेलं शिबिर मोठ्या संख्येने उपस्थितीत आयोजन करण्यात आला होता. यावेळी जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, शिवाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिबिर पार पाडण्यात आला. यावेळी
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आज सोलापूर शहर जिल्हा शिवसेनेच्या वतीने ज्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरून देण्याचा कार्यक्रम शिवसेना पक्षाने हाती घेतलेला असाल. सकाळपासूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा प्रतिसाद आहे. ज्या साहेबांनी ही योजना जाहीर केली त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक प्रचंड मोठा आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे. खऱ्या अर्थानं भावाने आणि ओवाळणीची भेट देण्याचं काम केलेलं आहे. शिवसेना हा पहिला कॅम्प आहे सोलापूर शहरामध्ये. आम्ही ॲट ए टाइम 6 ठिकाणी या कॅम्पचा शुभारंभ. ज्या काही सोलापूर शहरातल्या भगिनी असतील त्यांचा मोफत ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म भरून देण्याची याचबरोबर मी सर्व सोलापूर शहरातल्या माता भगिनींना विनंती करतो की तुम्ही कुठेही पैसे देऊन, आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. शिंदे साहेबांनी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात मदतीचा हात दिला आहे, तर आमचंही कर्तव्य आहे की आपला व्यवस्थित भरला पाहिजे, जेणेकरून आमची एकही भगिनी लाभार्थ्यापासून वंचित राहणार नाही, याची काळजी नक्की आम्ही घेऊ. फॉर्म भरण्याकरता मी सोलापूर शहरामधील अन्य लोकांना एवढं आवाहन करतो की कुणी आमच्या भगिनींकडनं पळून करत असेल, 10 रुपये, 100 रुपये, 50 रुपये असे घेणाऱ्या वेगवेगळ्या घटना कानी पडा लागलेल्या आहेत. मी आमच्या शिवसैनिकांना पण विनंती करतो, आढळलं तर त्या सेतू केंद्र असेल, कुणी जे कुणी पैसे घेणार असेल, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्याची गय होणार नाही. शिवसेना स्टाईलने आम्ही त्याला सोडणार नाही, कारण एकीकडे मुख्यमंत्री मोफत योजना आणतात आणि त्याचं काम जर कोण करणार असेल तर त्याची गय केली जाणार नाही. मी अजून एकदा विनंती करतो की जोपर्यंत सोलापूर होत नाही तोपर्यंत हे शिबिर असंच चालू राहणार आहे. रोज सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे शिबिर इथं चालणार आहे. हे आमच्या पाठीमागं भक्कमपणे उभे असल्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे सगळं करू शकतो. शिवाजीराव सावंत साहेबांच्या मदतीमुळं, ताकदीमुळं हे सगळे आम्ही कॅम्प मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो.